लग्नपंक्तीत वाढली जाणारी आचारी पद्धतीची मस्त झणझणीत चवीला बनणारी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. चवीला अप्रतिम बनणाऱ्या भाजीचा मसाला पहिल्यांदा बनवून घेतला आहे. कढाईमध्ये 4 टेबलस्पून इतकं सुकं खोबरं घातलं आणि लो फ्लेमवरती सतत हलवत सुकं खोबरं हलका रंग बदलेपर्यंत, थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत तेल न घालताच भाजून घेतलं. तांबूस रंगावरती भाजलेलं खोबरं थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलं. भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी त्याच कढाईमध्ये 1 टेबलस्पून भरून तेल घातलं आणि या तेलामध्ये एक मोठा कांदा स्लाईसमध्ये कट करून घातला आहे. कांदा घातल्यानंतर मिडियम हाय फ्लेमवरती कांदा 1-2 मिनिटांसाठी भाजून घेतल्यानंतर कांदा लवकर सोनेरी रंगावरती परतला जावा म्हणून 1-2 पिंच इतकं मीठ घातलं आणि मीठ घातल्यानंतर कांदा सतत हलवत हलक्या सोनेरी रंगावरती तेलात भाजून घेतल्यानंतर यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच इतकं आलं, त्याचबरोबर भरपूर सारा कढीपत्ता घातला. कांदा हलक्या सोनेरी रंगावरती भाजून तयार आहे. आलं आणि लसणाचा थोडा कच्चा पण जाईल इतकं किंवा कढीपत्ता थोडासा क्रिस्प होईल इतपत, म्हणजे साधारणपणे 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती सतत हलवत कढीपत्त्याबरोबरच लसूण आणि आलं कांद्याबरोबर 1-2 मिनिटांसाठी भाजून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ केली. कांदा, लसूण, कढीपत्ता आणि आलं थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढलं. भाजीच्या ग्रेव्हीमध्ये आपण खूप सारे कोथिंबीरीचे देठ घालणार आहोत, ज्यामुळे भाजीची टेस्ट आणखीन वाढते. 2 टोमॅटोज, एक पिकलेली हिरवी मिरची आणि खूप सारी कढीपत्त्याची देठं मिक्सरमध्ये ग्राइंड केली. पेस्ट बनवून एका बाउलमध्ये काढून ठेवली. भाजीचा मसाला बनवण्यासाठी मिक्सरमध्ये पहिल्यांदा भाजलेलं खोबरं वाटून घेतलं, त्यामध्येच भाजलेलं आलं, लसूण, कांदा घातला, भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि पाणी न घालता याचं वाटण बनवून एका प्लेटमध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून ठेवलं. भाजी बनवण्यासाठी कढाईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून इतकं तेल मीडियम हाय फ्लेमवरती गरम झाल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा इतकं मोहरी घातली. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर थोडासा हिंग घातला आणि भरपूर सारा कढीपत्ता घातला. कढीपत्ता व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपण 1 टेबलस्पून भरून बेसन घातलं आहे आणि लो फ्लेमवरती सतत हलवत बेसनला तेलामध्ये थोडासा खमंग वास येईपर्यंत भाजून घेतला आहे. बेसन भाजताना गॅसची फ्लेम खूप कमी ठेवली आहे, ज्यामुळे बेसन जळणार नाही. 1-2 मिनिटांसाठी बेसन तेलामध्ये भाजल्यानंतर बेसनाचा खमंग असा वास येतोय. या स्टेपला आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ती ॲड केली. प्युरी ॲड करताना गॅसची फ्लेम लो ठेवली आणि प्युरी पहिल्यांदा तेलामध्ये किंवा बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. टोमॅटो पटकन शिजला जावा म्हणून टोमॅटोज आवश्यक इतकं साधारणतः 1/4 टेबलस्पून किंवा 5 ते 6 इंच इतकं मीठ मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम लो ठेवली आणि झाकण ठेवून टोमॅटोची ही प्युरी शिजवून घेतली आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण उघडलं, सर्व जिन्नस एकदा मिक्स करून घेतले. ग्रेव्ही अजून पूर्णतः शिजलेली नाही, तेव्हा पुन्हा एकदा झाकण ठेवून लो फ्लेमवरती साधारणतः 3 ते 4 मिनिटांकरता ग्रेव्ही शिजवून घेतली आहे. 4 मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण उघडलं, ग्रेव्हीमधून तेल पूर्णतः सेपरेट झालेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे.
सर्व जिन्नस एकदा मिक्स करून घेतले आणि खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलं. ग्रेव्हीमध्येच भाजीचे सर्व मसाले मिक्स करून घेतले. त्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद पावडर, बेडगी मिरची पावडर किंवा कश्मीरी लाल मिर्च पावडर, भाजलेले धना पावडर, भाजलेला जिरा पावडर, गरम मसाला हे सर्व मसाले पहिल्यांदा ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. 1-2 मिनिटांसाठी ग्रेव्हीमध्ये शिजवून घेतल्यानंतर मोड आलेली मटकी 2 कप इतकी ॲड केली. गॅसची फ्लेम खूप कमी केली. मटकी मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि 3 ते 4 मिनिटांकरता मटकी मसाल्यांमध्ये वाफलून शिजवून घेतली आहे. मटकी आपण जेव्हा अशा प्रकारे मसाल्यांमध्ये शिजवतो तेव्हा मटकीची चव आणखीन भाजीमध्ये मटकीची चव आणखीन वाढते. बेसन आपण तेलात भाजून वापरले त्यामुळे बेसनामुळे भाजीच्या ग्रेव्हीला दाटसरपणाही येतो आणि भाजी खमंगही बनते. भाजीच्या ग्रेव्हीसाठी शक्यतो गरम पाणीच ॲड करायचं. गरम पाणी ॲड केल्यानंतर सर्व जिन्नस एकदा मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 ते 3 मिनिटांकरता मीडियम हाय फ्लेमवरती भाजी उकळून घेतली. गार पाणी ॲड केल्याने भाजी शिजायला वेळ लागतो. गरम पाणी ॲड केल्याने भाजी पटकन शिजते. लग्नपंक्तीमध्ये वाढली जाणारी मोड आलेल्या मटकीची रस्साभाजीची चव काही वेगळीच असती. आचारी थोडंसं तेल जास्त घालतात, थोडंसं कमी तेल घालून पण चवीला अगदी तशीच बनणारी मोड आलेल्या मटकीची स्वादिष्ट चविष्ट अशी भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि thanks for watching. धन्यवाद.